नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. उरी दहशतवादी हल्ल्यातल्या शहीद जवानांची संख्या अठरा, महाराष्ट्रातल्या चार जवानांना वीरमरण. उरी इथली लष्करी कारवाई संपली, लष्करानं केला मोठा शस्त्रसाठा जप्त. उरी हल्ल्याला सडेतोड प्रत्युत्तर आम्ही देऊच, परंतु ते कधी आणि कुठे त्याचा अधिकार तुर्तास राखू, लष्कराकडून स्पष्ट. पंतप्रधानांनी दिल्लीत घेतली उच्चस्तरीय बैठक, उरी दहशतवादी हल्ल्याचा तपास राष्ट्रीय तपास संस्था करणार. संयुक्त राष्ट्रांसह नामकडून उरी दहशतवादी हल्ल्याचा निषेध. पाकिस्तान दहशतवादाला पाठिंबा देत असून खोडसाळपणा करत आहे, नाम शिखर परिषदेत भारताचे पाकिस्तानला खडे बोल. राज्यातील खाजगी वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये पंच्याऐंशी टक्के जागांवर राज्यातील विद्यार्थ्यांना प्रवेश देण्याचे उच्च न्यायालयाचे निर्देश. मराठा आरक्षणासंदर्भात याचिकाकर्त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात नव्याने याचिका दाखल करावी, सर्वोच्च न्यायालयाची सूचना. आणि रिओ पॅराऑलिम्पिक स्पर्धांचा समारोप, भारताची आतापर्यंतची उल्लेखनीय कामगिरी. आणि आता सविस्तर वृत्त. जम्मू काश्मीरातल्या उरी इथं काल पहाटे भारतीय लष्कराच्या तळावर झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये शहीद जवानांची संख्या आता अठरा झाली आहे. गंभीर जखमींपैकी एका जवानाचं आज उपचारादरम्यान दिल्लीच्या लष्करी रुग्णालयात निधन झालं. शहीदांमध्ये महाराष्ट्राच्या चार वीरपुत्रांचा समावेश आहे. दहशतवाद्यांच्या हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी सुरू केलेली लष्करी मोहीम संपली असल्याचं या मोहिमेचे महासंचालक लेफ्टनंट जनरल रणवीर सिंग यांनी आज संध्याकाळी जाहीर केलं. घटनास्थळावरून दहशतवाद्यांनी आणलेला मोठा शस्त्रसाठा, स्फोटकं तसंच अन्न आणि औषधांचा साठा जप्त करण्यात आला आहे. उरी हल्ल्याला सडेतोड प्रत्युत्तर देण्यास भारतीय लष्कर सक्षम आहे आणि तसा अधिकारी आहे, परंतु असा प्रतिहल्ला कधी आणि कुठे करायचा याचा निर्णय घेण्याचा अधिकार तूर्त राखून ठेवला असल्याचं लष्कराच्या वतीने स्पष्ट करण्यात आलं. उरी हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातले चार जवान शहीद झाले आहेत. विकास उईके, चंद्रकांत गलांडे, संदीप ठोक आणि विकास कुळमेथे अशी त्यांची नावं आहेत. यापैकी तीन जवानांचे पार्थिव वायुसेनेच्या विशेष विमानानं आज संध्याकाळी नाशिकजवळच्या ओझर लष्कर तळावर आणण्यात आले. ब्रिगेडियर एस के डे आणि station commander group captain P K Anand यांनी शहीद जवानांना पुष्पचक्र अर्पण केलं. लष्कराच्या वतीनं शहीदांना मानवंदना देण्यात आली. उद्या शहीदांवर त्यांच्या मूळ गावी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येतील. संदीप ठोक नाशिक इथल्या खंडागळी इथले असून चंद्रकांत गलांडे सातारा जिल्ह्यातल्या जाशी गावातले आहेत. विकास उईके हे अमरावती जिल्ह्यातल्या नांदगाव खंडेश्वर इथले आहेत, तर विकास कुळमेथे हे यवतमाळ जिल्ह्यातल्या पुरत गावचे आहेत. विकास कुळमेथे हल्ल्यामध्ये जखमी झाले होते. त्यांचं आज दिल्लीच्या रुग्णालयात निधन झालं. जवानांच्या मृत्यूमुळे संपूर्ण राज्यात शोककळा पसरली असून ठिकठिकाणी त्यांना आदरांजली वाहण्यात येत आहे.
तो सर्वांना मिळून मिसळून राहायचा. लहानपणापासून त्याची भरपूर इच्छा होती की आर्मीमध्ये जॉब करायचा आणि तो त्या जिद्दीप्रमाणे दोन हजार नऊ साली आर्मीमध्ये लागला व आता तो दोन महिन्या अगोदर येऊन गेला व आम्ही त्याच्यासोबत सुट्ट्या साजऱ्याही केल्या आणि तो दिवाळीनंतर येणार असं सांगून गेला, परंतु आता झालेल्या या उरी हल्ल्यामध्ये तो शहीद झाला.
दरम्यान उरी इथे शहीद झालेल्या राज्यातल्या जवानांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पंधरा लाख रुपयांचं अर्थसहाय्य देण्यात येईल अशी घोषणा राज्य सरकारनं केली आहे. जम्मू काश्मीरमधल्या उरी इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्ली इथे उच्चस्तरीय बैठक घेतली. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह, संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर, वित्तमंत्री अरुण जेटली, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल, लष्कर प्रमुख दलबीर सिंग सुहाग आणि इतर वरिष्ठ अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. यानंतर उरी हल्ल्यासंदर्भात पंतप्रधान मोदी यांनी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांची भेट घेतली. तत्पूर्वी केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली गृह मंत्रालयात झालेल्या बैठकीमध्ये संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर, लष्कर प्रमुख जनरल दलबीर सिंग सुहाग, गृह आणि संरक्षण खात्यातले वरिष्ठ अधिकारी, निमलष्करी दलातले वरिष्ठ अधिकारी, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल उपस्थित होते. तसंच गुप्तचर विभागाचे विशेष संचालक आणि रॉ अर्थात संशोधन आणि विश्लेषण शाखेचे प्रमुखही या बैठकीत सहभागी झाले होते. या दहशतवादी हल्ल्याची चौकशी राष्ट्रीय तपास संस्था करणार असून सर्व पुरावे गोळा करण्यासाठी तपास पथक उरी इथे जाणार आहे. उरी दहशतवादी हल्ल्याचं चोख उत्तर दिलं जाईल असं संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांनी सांगितलं.
ये आदत है and we know don't need certificate from Pakistan. We know Pakistan is behind this.
Uri इथल्या लष्करी मुख्यालयावरच्या दहशतवादी हल्ल्याचे पडसाद आंतरराष्ट्रीय स्तरावर उमटले असून सर्व जागतिक नेत्यांनी या हल्ल्याचा निषेध केला आहे. या क्षणाला भारताबरोबर असल्याचं या सर्व नेत्यांनी सांगितलं आहे. संयुक्त राष्ट्राचे महासचिव बान की मून यांनी या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केला आहे. शांतता आणि स्थिरता कायम ठेवण्यासाठी सर्वांनी एकत्रित येऊन काम करायला हवं असं आवाहन बान की मून यांनी केलं आहे. व्हेनेझुएला इथे नाम अर्थात अलिप्ततावादी चळवळीतल्या देशांच्या शिखर परिषदेत दहशतवादाविरोधात सर्वतोपरी लढा देण्यासंदर्भात एकमत झालं.
या परिषदेत भारताचे परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री एम जे अकबर यांनी हा मुद्दा उपस्थित करत पाकिस्तानवर जोरदार टीका केली. पाकिस्तान संवादाऐवजी विष पेरत आहे. पाकिस्तान दहशतवादाला पाठिंबा देत असून शेजारील देशाबाबत पाकिस्तान खोडसाळपणा करत द्वेषाची भूमिका घेत आहे, असं अकबर यांनी म्हटलं आहे. या शिखर परिषदेत पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्रालयाचे सल्लागार सरताज अजीज यांनी काश्मीरचा मुद्दा उपस्थित केला. याला अकबर यांनी प्रत्युत्तर दिलं. राज्यातील खासगी वैद्यकीय आणि दंतवैद्यकीय महाविद्यालयांनी महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना पंच्याऐंशी टक्के जागांवर प्रवेश द्यावा, तसंच यासाठी राज्याचं अधिवास प्रमाणपत्र बंधनकारक असावं, असा निकाल मुंबई उच्च न्यायालयानं आज दिला आहे. खासगी वैद्यकीय महाविद्यालयांनी राज्यातील विद्यार्थ्यांसाठी पंच्याऐंशी टक्के जागा ठेवण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला होता, तो न्यायालयाने आता कायम ठेवला आहे. या निर्णयानुसार खासगी वैद्यकीय महाविद्यालयांना आता पंधरा टक्के जागांवर संस्थागत पातळीवरून राज्याबाहेरच्या विद्यार्थ्यांना प्रवेश देता येणार आहे. मराठा आरक्षणाची मागणी करणाऱ्या याचिकाकर्त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात नव्यानं याचिका दाखल करावी. मुंबई उच्च न्यायालय या याचिकेचा सहानुभूतीपूर्वक विचार करेल, असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं. मराठा आरक्षणाबाबतच्या याचिकांवरची सुनावणी गेल्या पंधरा महिन्यांपासून मुंबई उच्च न्यायालयात प्रलंबित आहे. या पार्श्वभूमीवर मराठा आरक्षणावर तातडीनं सुनावणी घेऊन तीन महिन्यात निकाली काढण्याची मागणी करणारी याचिका सामाजिक कार्यकर्ते विनोद पाटील यांनी सर्वोच्च न्यायालयात दाखल केली होती. या याचिकेवर निर्णय देताना सर्वोच्च न्यायालयानं पाटील यांना उच्च न्यायालयात जाण्याचे निर्देश दिले. या सुनावणीनंतर याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी ही माहिती दिली. राज्य सरकारनं याबाबत गेल्या पंधरा महिन्यात एकही प्रतिज्ञापत्र दाखल केलेलं नाही, असंही पाटील म्हणाले. राज्यातल्या काँग्रेस आघाडी सरकारनं मराठा समाजाला नोकरीत आणि शैक्षणिक क्षेत्रात सोळा टक्के आरक्षण देणारा वटहुकूम काढला होता. मात्र पंधरा नोव्हेंबर दोन हजार चौदाला या वटहुकमाच्या अंमलबजावणीला मुंबई उच्च न्यायालयानं स्थगिती दिली होती. आपल्या विविध मागण्यांसाठी लातूरसह अकोला आणि जालन्यात मराठा समाजानं आज मूक मोर्चा काढला. लातूर जिल्ह्यात निघालेल्या मोर्चात कर्नाटकातल्या सीमावर्ती भागातले बीदर, भालकी, गुलबर्गा या जिल्ह्यातले मराठा समाजातले नागरिक सहभागी झाले होते. या मोर्चात महिला आणि विद्यार्थिनींची संख्या लक्षणीय होती. तसंच सगळ्या राजकीय पक्षांचे नेते, कार्यकर्ते सहभागी झाले होते. अकोल्यात क्रिकेट क्लब मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निघालेल्या या मूक मोर्चात पाच हजार युवकांनी साखळी केली. यावेळी अकोल्यातील व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने आपले व्यवहार बंद ठेवले. मोर्चेकऱ्यांच्या वतीनं पाच मुलींनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. जालन्यातही आज मराठा समाजानं मूक मोर्चा काढला. जालन्यात शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून सुरू झालेल्या या मोर्चात गावागावातले मराठा समाजातले अनेक नागरिक सहभागी झाले होते. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात येणाऱ्या निवेदनाचं वाचन करण्यात आलं. कोपर्डी घटनेतील आरोपींना फाशी द्यावी, अॅट्रॉसिटी कायद्याचा दुरुपयोग टाळण्यासाठी सक्षम यंत्रणा उभी करावी, मराठा समाजाला आरक्षण द्यावं या मागण्यांचं निवेदन मोर्चेकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलं.
परीट धोबी समाजाला अनुसूचित जाती प्रवर्गामध्ये समाविष्ट करून शासकीय सोयीसवलतींचा लाभ त्या समाजाला देण्यात यावा या मागणीसाठी महाराष्ट्र परीट धोबी समाज संघटनेनं राज्यव्यापी आंदोलन छेडलं आहे. या आंदोलनाचा एक भाग म्हणून बुलढाणा जिल्हा धोबी समाज संघटनेनं आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सामूहिक कपडे धुवा आंदोलन करून सरकार दरबारी आपली मागणी मांडली. बुलढाण्यातील बहुसंख्य स्त्री पुरुष परीट बांधव यात सहभागी झाले. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय धरणं आंदोलनही करण्यात आलं. राज्याचा वस्तू आणि सेवा कर कायदा तयार करताना सर्व संबंधित घटकांशी चर्चा करून राज्य हिताचीच भूमिका स्वीकारली जाईल असं राज्याचे वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आज मुंबईत स्पष्ट केलं. जीएसटीच्या अंमलबजावणीमुळे राज्याच्या अर्थव्यवस्थेवर होणारा परिणाम या विषयावर मुंबई विद्यापीठाच्या अर्थशास्त्र विभागाच्या वतीनं चर्चेचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यामध्ये मुनगंटीवार बोलत होते. या चर्चेत उद्योगमंत्री सुभाष देसाई, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, अभय पेठे, अजित रानडे आदी सहभागी झाले होते. जीएसटीमुळे महागाई वाढेल अशी शंका व्यक्त केली जाते, ती तथ्यहीन असल्याचं त्यांनी सांगितलं. या कर प्रणाली संदर्भात राज्यातील जनतेनं आपल्या सूचना विक्री विभागाच्या संकेतस्थळावर जरूर नोंदवाव्यात असं आवाहन त्यांनी केलं. जीएसटी कर प्रणालीत कराचा दर अठरा टक्क्यांपर्यंतच असावा अशी भूमिका पृथ्वीराज चव्हाण यांनी मांडली. तसंच कर प्रणालीच्या अंमलबजावणीसाठी स्वतंत्र प्राधिकरण निर्माण केलं जावं अशी मागणीही त्यांनी केली. समाजातील सामान्य पारंपरिक व्यवसाय करणाऱ्या गरजूंना पंतप्रधान मुद्रा ऋण योजनेच्या माध्यमातून राष्ट्रीयकृत बँकांनी मोठ्या प्रमाणात कर्ज उपलब्ध करून देण्याची सूचना केंद्रीय वित्त राज्यमंत्री अर्जुनराम मेघवाल यांनी आज चंद्रपूर इथं केली. चंद्रपूरच्या चांदा क्लब मैदानावर मुद्रा कर्ज मेळावा आणि चर्चासत्राचं आयोजन केलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर होते. या योजनेतून वेगवेगळ्या तीन प्रकारांमध्ये एक लाख ऐंशी हजार कोटी रुपयांच्या कर्जाचं वितरण करण्यात येणार आहे. त्यामुळे देशातील तरुण, बेरोजगार, पारंपरिक व्यावसायिक स्वयंरोजगाराच्या माध्यमातून स्वावलंबी होऊ शकणार आहेत अशी माहिती हंसराज अहिर यांनी यावेळी दिली. या मेळाव्यामध्ये विविध राष्ट्रीयकृत चोवीस बँकांचे स्टॉल लावण्यात आले असून व्यावसायिकांकडून अर्ज भरून घेण्यात आले. काही पारंपरिक व्यावसायिकांना कर्जाच्या धनादेशांचं वितरणही करण्यात आलं. यावेळी बँकांनी एकूण सहा हजार चारशे एक्क्याण्णव गरजू लाभार्थींना कर्ज उपलब्ध करून दिलं. प्रियदर्शिनी अकादमीतर्फे दिल्या जाणाऱ्या बत्तीसाव्या द्वैवार्षिक पुरस्कारांचं आज मुंबईत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि सुरेश प्रभू यांच्या उपस्थितीत वितरण करण्यात आलं. गुंज संस्थेचे अंशु गुप्ता, इस्रोचे doctor A S Kiran Kumar, Juhi Chawla, Katrina Kaif, doctor Venki Ramakrishnan यांच्यासह एकूण सात जणांना त्यांच्या विविध क्षेत्रातल्या योगदानाबद्दल सन्मानित करण्यात आलं. गडकरी आणि प्रभू यांनी प्रियदर्शिनी अकादमीच्या कामाचं कौतुक यावेळी केलं.
ब्राझीलमधल्या रिओ डी जानेरो इथे पॅराऑलिम्पिक स्पर्धांचा समारोप झाला. पुढल्या ऑलिम्पिक आणि पॅराऑलिम्पिक स्पर्धा वर्ष दोन हजार वीसमध्ये टोकियोमध्ये होणार असून त्यासाठी ब्राझीलच्या अधिकाऱ्यांनी टोकियोच्या अधिकाऱ्यांकडे ध्वज सुपूर्द केला. स्पर्धेदरम्यान शनिवारी इराणच्या सायकलपटू बहामान गोलबार नेजानचा अपघाती मृत्यू झाला. त्याला समारोप कार्यक्रमात आदरांजली वाहण्यात आली. स्पर्धांमध्ये दोनशे एकोणचाळीस पदकं मिळवत चीन अग्रस्थानी राहिला. त्यापाठोपाठ ब्रिटन, युक्रेन आणि अमेरिकेनं पदक तालिकेत स्थान पटकावलं. दोन सुवर्ण, एक रौप्य आणि कांस्य पदक पटकावत भारतानं पॅराऑलिम्पिक स्पर्धांमध्ये आतापर्यंतची सर्वोत्तम कामगिरी बजावली. आणि आता हवामान वृत्त. गेल्या चोवीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी तुरळक पाऊस झाला. मराठवाडा आणि विदर्भातही तुरळक ठिकाणी पाऊस झाला. येत्या छत्तीस तासात कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान एकोणतीस, किमान तेवीस, नागपूर चौतीस आणि चोवीस, पुणे अठ्ठावीस आणि एकवीस, औरंगाबाद अठ्ठावीस बावीस, नाशिक सत्तावीस बावीस, कोल्हापूर सत्तावीस एकवीस, रत्नागिरी एकोणतीस तेवीस, सोलापूर एकतीस एकवीस आणि अमरावती तीस आणि बावीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. उरी दहशतवादी हल्ल्यातल्या शहीद जवानांची संख्या अठरा, महाराष्ट्रातल्या चार जवानांना वीरमरण. उरी इथली लष्करी कारवाई संपली, लष्करानं केला मोठा शस्त्रसाठा जप्त. उरी हल्ल्याला सडेतोड प्रत्युत्तर आम्ही देऊच, परंतु ते कधी आणि कुठे त्याचा अधिकार तुर्तास राखू, लष्कराकडून स्पष्ट. पंतप्रधानांनी दिल्लीत घेतली उच्चस्तरीय बैठक, उरी दहशतवादी हल्ल्याचा तपास राष्ट्रीय तपास संस्था करणार. संयुक्त राष्ट्रांसह नामकडून उरी दहशतवादी हल्ल्याचा निषेध. पाकिस्तान दहशतवादाला पाठिंबा देत असून खोडसाळपणा करत आहे, नाम शिखर परिषदेत भारताचे पाकिस्तानला खडे बोल. राज्यातले खाजगी वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये पंच्याऐंशी टक्के जागांवर राज्यातील विद्यार्थ्यांना प्रवेश देण्याचे उच्च न्यायालयाचे निर्देश. मराठा आरक्षणासंदर्भात याचिकाकर्त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात नव्यानं याचिका दाखल करावी, सर्वोच्च न्यायालयाची सूचना.
आणि रिओ पॅराऑलिम्पिक स्पर्धांचा समारोप, भारताची आतापर्यंतची उल्लेखनीय कामगिरी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.